Navratri त सगळ्यात जास्त कोणी खुश असेल ना, तर त्या म्हणजे आपल्या भारतातल्या बायका. आणि का नसतील? 9 दिवस 9 वेगवेगळ्या रंगांचे कपडे घालून छान सुंदर नटायला मिळतं ना. पण 9 दिवस 9 रंग हे कोणी ठरवलं? नाही नाही, हे काय आपल्या पुराणांमध्ये लिहून ठेवलंय असंही नाहीये किंवा ही परंपरा वर्षानुवर्ष जुनी आहे यातलाही प्रकार नाहीये. हा ट्रेंड फक्त 23 वर्षात जुना आहे. तर झालं असं की 2003 साली एका मराठी न्यूजपेपरने त्यांच्या रीडर्सची ग्रोथ वाढवण्यासाठी आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वुमन रीडर्स अट्रॅक्ट करण्यासाठी ही स्ट्रॅटेजी निर्माण केली होती. आणि जेवढं एक्सपेक्टेड होतं त्याहून जास्त या मार्केटिंग स्ट्रॅटेजीला प्रतिसाद मिळाला. फक्त बायकाच नाही तर पुरुष सुद्धा या टाइम टेबलला फॉलो करायला लागले. आणि आता या 9 दिवस 9 रंग या ट्रेंडला आपण एक ट्रेंड म्हणून नाही तर एक ट्रेडिशन म्हणून बघायला लागलोय. 2025ला 9 दिवशी कोणते 9 रंग वापरले जाणार आहेत हे जर का तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर ते आम्ही आमच्या कमेंट सेक्शनमध्ये सांगितलंय, तर ते जाऊन तुम्ही नक्की वाचा आणि त्याप्रमाणे छान सुंदर तयार व्हा. आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी व बातम्यांसाठी पाहत राहा नवाकाळ.